पाचोरा शहरातील गोकुळधाम सोसायटीतील रखडलेले रस्ते व ड्रेनेजचे काम तात्काळ पूर्ण व्हावे अन्यथा आंदोलन करण्यात येईल या इशारा निवेदन आज दिनांक एकोणवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पाचोरा नगर परिषदेस गोकुळधाम येथील त्रस्त नागरिकांनी दिले आहे नमस्कार आम्ही सर्व गोकुळधामवासी आज आम्ही नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेले साहेबांना आणि निवेदनाचं जे स्वरूप आहे ते स्पष्टच तुम्हाला सांगतो आमच्या गिरणा पंपिंग गट क्रमांक एकशे साठ ह्या इथे गोकुधाम वस्ती मोठ्या प्रमाणात आमचे घरं आहेत बऱ्याच वर्षापासून ह्या रस्त्यांचा प्रलंबित विषय आहे आम्ही वारंवार मागण्या करतो आहे की ते रस्ते झाले पाहिजे त्यानंतर बरेचसे अधिकारी आले पाहून गेले बरोबर आहे ब आता त्या गोष्टीला सहा महिने झाले सहा महिन्यामध्ये माननीय आमदार किशोरप्पा पाटील यांनी गोकुधाम सोसायटीच्या रस्त्यांचं उद्घाटन केलं त्यावेळेला इलेक्शन वगैरे काही लागलेलं नव्हतं आम्ही शिवसाहेबांना बी सांगितलं की तुम्ही उद्घाटन करताय पण काम केव्हा चालू होणार तर त्यांनी सांगितलं बा की तुमचं लगेच पाच सात दिवसात काम चालू होईल आम्ही त्यावेळेलाही सूचना के केल्या की पुढे आचारसंहिता लागते आपलं काम होणार नाही तर त्यांनी त्यावेळेला बी सांगितलं नाही ते काही होणार नाही आपले रस्ते चालू होते त्या गोष्टीनंतर त्यांनी गोकुळधाम सोसायटीला रस्ते सुरू करण्याचं काम सुरू केलं जे शिपे आले रस्ते कोरण्यात आले त्याच्यावर दगड टाकण्यात आला दगड मुरून टाकला आणि रोलरच्या साहाय्याने त्यांनी फिरवलं हिरवलं त्या गोष्टीला साडेतीन महिने झाले साडेतीन महिने झाल्यानंतर आता तो जो मुरूमे टाकलेला तो वर आलाय येणारे जाणारे सर्वात मोठा रहदारीचा वस्त आहे वस्ती आहे तिकडून शाळेचा परिसर आहे तिथून आता जाणं मुश्किल होऊन गेलं शिओ साहेबांना वारंवार आपण चर्चा केली शिओ साहेबांनी काय सांगितलं दहा दिवसात तुमचं काम चालू होत आहे पाच दिवसात काम चालू होतंय वर् वर्क ऑर्डर निघालेली आहे मग तेव्हा आम्ही परत सोसायटीच्या सर्वे मंडळी ते, आ, ते आलो मग -वार, ते सांगता की तुमचे मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेलं आहे मग त्याच्यानंतर आम्ही अजून दहा दिवसात आलो पंधरा दिवसात तुमचं काम होईल अशा वारंवार बऱ्याच उडावडीचे उत्तर आम्हाला देण्यात आले पण ते म्हटले की बाबा तुम्हाला ड्रेनेजची गरज आहे तर आम्ही पहिले ड्रेनेज करू ठीक आहे आम्ही त्या गोष्टीला बी गोकुधाम सोसायटी मान्य केला आम्ही चला गो तुम्ही ड्रेनेज करा त्या गोष्टीला आता साडेतीन महिने होण्यात आले हां तुम्ही ड्रेनेजही करत नाही रस्ताही करत नाही परत राहायला विषय त्याच्यानंतर आता सहा महिने तर होऊन गेलेले आहेत तुमच्या या कामाला त्याच्यानंतर काही ठिकाणी असे कामं चालू केलेले आहेत आता की ज्या ठिकाणी एकच घर आहे तिथे एकच घर आहे वस्तीचं तिथे कुठलीही वस्ती, वस्ती नाही त्या ठिकाणी नगरपालिकेने रस्ता तात्काळ म्हणजे सहा दिवसामध्ये तुमचं काम सांगतो कोरलंबी गेलं दोन फुटाच्या आसपास चांगला रस्ता करताय त्याच्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता अवघ्या सहा दिवसामध्ये त्यांनी केला आणि कुठल्याही पद्धतीचा अंडरग्राऊंड गटर तिथे टाकलेला नाही मग आम्हाला सर्व एकच प्रश्न विचारायचा आहे की गोकुळधामसाठी नगरपालिकेने वेगळा काही कायदा का तयार केला का आणि गोकुळधामसाठीच का तुमच्या ड्रेनेजचा तुमचा अट्टा असे की इथे पाहिजे आता रस्ते तयार केले तुम्ही स्वतः येऊन तिथे बघू शकता त्या रस्त्यांना कोणत्याही पद्धतीचा ड्रेनेज केलेला नाही त्या ठिकाणी नऊ मीटरचा रोड गेलाय त्याला जुनी ड्रेनेज केलेली आहे की त्याला ते अटॅच करू शकतात अठरा मीटरचा रस्ता गेलेला आहे त्यालाही ते अटॅच करू शकतात तरी त्यांनी बेसुमार जिथे वस्ती नाही जिथे अजून कोणी लोक राहायला आलेले नाही ते तेरी त्या ठिकाणी या लोकांनी कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते चालू केलेले हे लाईव्ह मध्ये आमचं एकच म्हणणं आहे आमच्या दोन दिवसामध्ये तुम्ही तो निर्णय घेतला पाहिजे आमचं सीओ साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे दोन दिवसात जर काही कुठला मार्ग तुमचा लागला नाही तर आम्ही पूर्ण गोकुधाम सोसायटी जे महिला वर्ग असेल पुरुष मंडळ आम्ही रस्त्यावर होतो आणि आंदोलन करू तुम्हाला आता तुम्ही साहेबांना निवेदन दिलं तर काय म्हटलं शिव साहेब शिओ साहेब जळगावला गेलेले आहेत शिओ साहेबांना फोनवर बोलणं झालं संबंधित अधिकारी जे आहेत नगरपालिकेचे त्यांनी आमच्यापर्यंत पाठवलं त्यांनी सांगितलं की बा तुम्ही माझं निवेदन द्या नगरपालिकेच्या सीओ साहेबांच्या आम्ही स्वतः फोनवर बोलणं केलंय ते म्हणे आज आम्ही जळगावला मिटिंग आहे तर तुम्ही निवेदन देऊन टाका असा विषय झाला आहे मी हे जी तुमच्याजवळ जी कथा मांडली ही त्यांच्याजवळ आता एक पाच मिनटं झाली कथा मांडली त्यांचं म्हणणं आहे की बा ड्रेनेजही महत्वाचे आहेत म्हटलं मग ह्या रस्त्याला ड्रेनेज महत्त्वाचे नाही का की जिथे वस्ती नाही तिथे रस्ते का ड्रेनेज का टाकला नाही तिथे गरज नसेल म्हणे एखादी वेळेला म्हणजे मग तिथे वस्ती होणार नाही का वस्ती होणार नाही का मग गोकुळधाम वास यांनी ला का प्रत्येक घरामध्ये साडेतीनच्या मुटीर आहे का एवढं सांडपाणी जात आहे का त्या गोकुळधाम मधून हा एक प्रश्न आहे तुम्ही सर्वांनी ज्याची आम्ही निवेदन निवेदनामध्ये म्हटलेला आहे आम्ही कोणत्या गोष्टीला किती काळ घ्यावा हा पण विषय आहे ना अरे आम्ही का स्वतःच्या घरासाठी मागतोय का हा रस्ता सर्व जनतेसाठी आहे आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मान्य आमदार किशोर अप्पा पाटील यांच्या माध्यमातून पाचोरा बडगावमध्ये बरेचसे कामं पण चांगले झाले आम्हाला त्या गोष्टीबद्दल आनंद आहे पण काही गोष्टीचा भाग जर इतका सुटत असेल चार ते पाच वर्षापासून आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय अरे आम्हाला साधा लाईट लावायचा राहिला तो बी तेही सांगावं लागतं आम्हाला अठरा मीटरला रोड आहे आमचा अठरा मीटरला रात्री साप इच्छुकाटे सर्व निघतात आम्ही बऱ्याच वेळेला नोंदी पण दिली त्या लाईटांसाठी ती नोंद सुद्धा लिहिली गेली पण त्यांचे बलच शिल्लक नाही अशा ठिकाणी बल लावण्यात आलेले आहे की जिथे फक्त येणे प्लॉट चा अजून कुठलीच ऑर्डर निघालेली नाही माझ्याच जमीन आहे फक्त सिमेंटचे वडगे करून दिले आणि तिथे सर्व लाईट लावलेले ते लाईव्ह दाखवून देईन तुम्ही या संध्याकाळी तुम्हाला लाइट दाखवतो ते चालू आहे म्हणजे अशा पद्धतीचा कार्यक्रम जर चालू असेल आणि मग आम्हाला काय तुम्ही वाईट टाकलाय का मग आम्ही याच्यामध्ये तुम्ही तुम्ही म्हणता नगरपालिकेचा टॅक्स थांबला तर था। तुम्हाला पंचवीस टक्के टॅक्स लागेल अमूक लागेल मग मा मला एक म्हणायचं आहे माझ्या याच्यामध्ये आम्ही जे टॅक्स भरलेला आहे यांनी इतंबुज रस्ते वगैरे काही केले नाही नाल्या केल्या नाही इतक्या वर्षामध्ये तर मग तो, तो टॅक्स नगरपालिका आम्ही नगरपालिकाकडून घ्यायचा का, का, का? हा पण एक प्रश्न आहे माझी सर्व तुमचा पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की याच्यावर न्याय मिळाला पाहिजे आतापर्यंत आम्ही थांबलो असं नाही की आम्ही थांबलो नाही आम्ही सर्व गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि जे करायचं ते कायद्यानेच करायचंय आपल्याला कुठल्याही पद्धतीच आहे आम्हाला फक्त एकच म्हणणं आहे की आमचा रस्ता झाला पाहिजे बस एवढीच आमची एक विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या चॅनलला चे लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका